नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. 2007मध्ये भारत अमेरिका नागरी अणु करारावर स्वाक्षरी झाली होती. मात्र प्रत्यक्षात अंमलबजावणीसाठी तब्बल 18 वर्ष लागली. अखेर 23 मार्च 2025 रोजी अमेरिकेच्या ऊर्जा विभागाने HoltecInternational या अमेरिकन कंपनीला भारतात अणुऊर्जा प्रकल्पांच्या रचना आणि बांधकामाची परवानगी दिली आहे. या कराराअंतर्गत आता अमेरिका आणि भारत संयुक्तपणे स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्स SMR तयार करतील. यामुळे अणुऊर्जा प्रकल्पांचे डिझाईन, उत्पादन आणि तंत्रज्ञान भारतातच विकसित केलं जाईल. भारताच्या खासगी क्षेत्रासाठी हा करार महत्त्वाचा मानला जातोय, कारण याआधी अणुऊर्जा प्रकल्पांचे नियंत्रण केवळ सरकारी कंपन्यांकडे होते. अमेरिकेतील HoltecInternational ही भारतीय अमेरिकन उद्योजक कृष्णा पी सिंग यांच्या मालकीची कंपनी असून तिची भारतीय उपकंपनी होलटेक एशिया पुण्यात कार्यरत आहे. गुजरातच्या दहेज येथे कंपनीचा उत्पादन प्रकल्प असून येथे अणुऊर्जा क्षेत्रातील विशेष अभियांत्रिकी सुविधा आहेत. या करारामुळे भारताला प्रगत प्रेशराइज्ड वॉटर रिॲक्टर्स तंत्रज्ञान मिळणार असून भारत अमेरिका भागीदारीमुळे चीनला आव्हान दिलं जाणार आहे. चीन SMR तंत्रज्ञानात आघाडी घेण्याच्या प्रयत्नात असताना भारताचे हे पाऊल जागतिक अणुऊर्जा स्पर्धेत निर्णायक ठरू शकतं. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.